महाराष्ट्र शासनाने 8 जूनपासून मुलींना उच्च शिक्षण घेण्यासाठी मोफत शिक्षण दिलेलं आहे आणि प्रत्येक त्या मुलीचं कुटुंब ही 8 लाखाचं उत्पन्न असलं पाहिजे. महाराष्ट्र शासनाने असला विचार केला आहे, खूप छान आहे. मुलींना मोफत शिक्षण देत आहात तुम्ही, उच्च शिक्षण. पण महाराष्ट्रातल्या मुलांनी काय महाराष्ट्र शासनाचं घोडं मारलं आहे का, की त्यांना तुम्ही मोफत शिक्षण नाही देऊ शकत किंवा 50% सवलतीमध्ये पण देऊ नाही शकत? का नाही तुम्ही मुलांना शिक्षण मोफत देत? मुलं शिक्षण घेतलं नाहीत तर पुढं जाऊन आपल्या आईवडिलांचा, नवरा, बायकोचा, मुलांचा सांभाळ कसा करणार? हा विचार पण महाराष्ट्र शासनाने केला पाहिजे. आणि जर मुलांना शिक्षणच नाही असेल तर मुलं गुन्हेगारी वळणावर निघून जातात. मग हा महाराष्ट्र शासनाने विचार केला पाहिजे या गोष्टीचा. तुम्ही मुलींनाच मोफत शिक्षण देत आहात, मुलांना पण मोफत शिक्षण देण्याची काहीतरी योजना काढा किंवा 50% सवलतीमध्ये तरी काढा.